मुरलीधर मोहोळ, श्रीनाथ भिमाले, धीरज घाटे किंवा गणेश बिडकर आणि स्वतः रासने हे पाच जण जे आहेत कसब्यावरती ज्यांचा इम्पॅक्ट आहे, हे पाचही जण आज एकजुटीनं काम करताना दिसलेत. बापट सरांच्या सुनबाई स्वरदा आणि टिळक घराणं हे पूर्णपणे हेमंत रासनेंचा प्रचाराला लागलेले आहेत. ही निवडणूक बऱ्यापैकी टफ जाईल. म्हणजे मी असं म्हणत नाहीये की धंगेकर गप्प आहेत किंवा त्यांची कॅल्क्युलेशन सुरू आहेत, ते लढत आहेत, पण त्यांना पहिला जो मुकाबला करायचा तो आपल्या पक्षातल्या लोकांशी करायचा आहे. आर एस एस किंवा त्यांच्या संघटनांनी, तरुणांनी ह्या पेठांमधने घरोघरी जाऊन तुम्ही मतदान करा, शंभर टक्के मतदान करा, असा जो हे घेतलेला आहे त्यामुळं ते बऱ्यापैकी रासनेच्या बाजूने जाईल.
हम्म. स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत चर्चेला आहेत संजीव शाळगावकर सर. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सरांचा पत्रकारितेतला अनुभव खूप दांडगा आहे. विविध वृत्तपत्रांमधनं त्यांनी लेखन केलेलं आहे आणि आज ते आपल्यासोबत kasaba vidhansabha मतदारसंघाबद्दल बोलणार आहेत. सर, कसब्याची विधानसभा निवडणूक कायमच चर्चेत असते, राज्यभर ती गाजते. त्याचं कारण म्हणजे मागे झालेली पोटनिवडणूक कसब्याची. तिथे रासने विरुद्ध धंगेकर लढत होती, भाजप विरुद्ध काँग्रेस थेट लढत होती आणि तिथे भाजपने त्यांचा बालेकिल्ला गमावला. म्हणजे पूर्वी कसबा भाजपचा बालेकिल्ला होता हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर पोटनिवडणुकीत काँग्रेसने तो परत घेतला आणि आता एक ट्विस्ट आलाय त्याच्यामध्ये, तो म्हणजे काँग्रेसमध्ये झालेली बंडाळी. आणि त्यानंतर या मतदारसंघात सध्या काय परिस्थिती आहे, म्हणजे पोटनिवडणूक ते काँग्रेसची बंडाळी, या सगळ्या घटना आपण बघितल्या तर आत्ता अंडरकरंट्स काय आहेत मतदारसंघात?
नमस्कार. सर्वात प्रथम मला इथं बोलवल्याबद्दल the politics मनापासून धन्यवाद आहे. आणि कसब्याविषयी हा जो विषय आहे, म्हणजे मी मुळात राहणारा अपावळण चौकातला, त्यामुळं मी माझा जन्म म्हणा किंवा पूर्ण माझं करिअर तिथं गेलं आणि केसरीसारख्या पेपरमध्ये मी सुरुवात केली.
हम्म, हम्म.
कसबेशी अगदी परिचित आहे. म्हणजे अगदी पूर्वी ज्या वेळेला शिवसेना प्रमुख होते त्यावेळी शिवसेनेचे तिथले नेते, म्हणजे शिवसेना हा राजकीय पक्ष नव्हता, पण नंदू घाटे, काका वडके किंवा नंतरच्या काळा काळामध्ये उल्हास काळोखे ही तिथली मोठी पॉवर होती.
हम्म, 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 हम्म.
आम्ही त्यांचेच कार्यकर्ते होतो एकेकाळी.
नंतर आले अरविंद लेले आले, त्याच्यानंतर अण्णा जोशी होते काही काळ आणि गिरीश भाऊ बापट तर सगळ्यांना हे आहे, त्यांनीच तो बालेकिल्ला खऱ्या अर्थानं उभे के उभा केला.
परिचित आहेत. बरोबर.
मुक्ताताई होत्या. तर कसबा पेठ म्हणजे भाजपचा बालेकिल्ला असं एक समीकरण होतं, पण त्याला थोडासा धक्का केव्हा बसला तर पोटनिवडणुकीमध्ये.
हो.
तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. ravindra dhangekar आणि आपले hemant rasane हीच त्यावेळी फाईट झाली होती.
हो.
त्यावेळचा निकाल हा धंगेकरांच्या बाजून गेला होता. रासनेने पराभव जरी पत्करला होता तरी मला अजून आठवते की ज्या दिवशी hemant rasane पराभूत झाले त्याच दिवशी त्यांनी कामाला सुरुवात केली होती या निवडणुकीची, आणि नक्की त्याची दखल माझ्या मते भाजपने घेतली होती.
हम्म, हम्म, हम्म.
आज ते जवळजवळ अडीच वर्ष प्रचार करतायत, म्हणजे निवडणूक जाहीर झाली आणि रासने कामाला लागले असं परिस्थिती नाही आहे.
हो.
ते नक्की कामाला लागलेत, नक्की चांगलं त्यांना हे मिळतंय आणि धंगेकरांच्या पुढं फार मोठं आव्हान त्यांनी उभं केलंय. हे माझा हा प्राथमिक एक कॅल्क्युलेशन म्हणूया.
हां.
तुम्ही दुसरा मुद्दा मांडला की काँग्रेसमध्ये आता काँग्रेस भवनामध्ये जे धंग उमेदवारीच्या वेळी जे त्यांचे निरीक्षक आले होते त्यांच्या पुढं जो काही तिथे एक तमाशा झाला, मारामारी झाली, राडा झाला, शिवीगाळ झाली, धंगेकर नकोत ही तिथं जे हे झालं, दंगा झाला तिथं, त्यामध्ये आमचे अरविंद शिंदे इच्छुक होते, कमल व्यवहारेताई इच्छुक होत्या आणि धंगेकर नकोत आम्हाला कोणी चालेल हा एक तिथं बऱ्यापैकी नॅरेटिव्ह चालवला गेला त्यांच्याकडनं.
हम्म, हम्म. हां. हम्म.
त्याची कारणं बरीच होती की मागच्या निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांनी काय केलं की काँग्रेसच्या नेत्यांना फारसं महत्त्व दिलं नाही किंवा काँग्रेसच्या चिन्हाला महत्त्व दिलं नाही.
हम्म.
तो त्यांचा ह्याचा भाग आहे, म्हणजे त्यांचं प्लॅनिंग आहे, नियोजन आहे त्यामागं.
बरोबर.
त्यांनी स्वतःला प्रोजेक्ट केलं आणि त्यात यशस्वी झाले, म्हणजे त्यांचा तो एक प्लस पॉईंट आहे.
हां.
पण आता त्यांनाच त्यांच्याच पक्षामधून जो सेटबॅक मिळतोय किंवा मिळालेला आहे, हे कसे कॅल्क्युलेशन होत आहेत, ह्याची गणित कशी पडतायत, हे समीकरणं काय होते, हे पुढच्या निवडणुकीमध्ये नक्की आपल्याला दिसेल.
अ, सर, अ, तुम्ही आता म्हणालात की काँग्रेसच्या अंतर्गतच धंगेकरांना विरोध जाणवत होता. अगदी उमेदवारी कोणाला द्यायची इथपासनं जेव्हा काँग्रेस भवनावरचा तुम्ही जो प्रसंग सांगितलात त्यापासूनही चर्चेला सुरुवात झाली. कारण पण त्याच्या अगोदर थोडं मला मागे घेऊन जायचंय तुम्हाला की लोकसभा निवडणूक ही धंगेकरांच्या एकंदरीत काँग्रेसमधल्या भवितव्यासाठी टर्निंग पॉईंट ठरली का? कारण का खुद्द अ, कसब्यामधनंच धंगेकरांना लीड मिळू शकलेलं नाहीये.
नाही.
तिथनं अ, मुरलीधर मोहोळ यांना मिळालं. लोक अंदाज व्यक्त करत होती की अ, पोटनिवडणुकीतला जो रिझल्ट होता त्याच्यानुसार धंगेकरांना कसब्यातनं लीड मिळू शकतं किंवा ग्राउंडवर सुद्धा धंगेकरांची हवा होती, सोशल मीडियावर सुद्धा हवा होती. आणि लोकसभा निवडणुकीनंतर अ, जे काही घडलं, लोकसभा निवडणुकीत लीड कमी मिळाला, त्याचा फटका धंगेकरांना आत्ता बसतोय का?
हा एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक यामध्ये प्रचंड फरक आहे.
हम्म, हम्म.
मुख्य मुद्दा, लोकसभेची निवडणूक आपण देशाचा नेता कोण नेमणार, देशाचा नेता कोण नियुक्त करणार किंवा कुणा कोणाच्या पाठीशी कोणाच्या दृष्टिकोनातून आपला देश चालणार ह्याच्यासाठी असते.
हम्म.
तो फायदा निश्चित मुरली अण्णांना झालेला आहे.
बरोबर.
नंबर दोन, तुम्ही काही मुद्दाम आपल्याला हे देतो, दाखले देतो की मुंबईमध्ये काही मतदारसंघामध्ये, म्हणजे एकूण जनरली लोकसभा म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघ असतात, त्यातल्या पाच मतदारसंघामध्ये भाजपला दीड दीड लाखाची आघाडी होती आणि एका ठिकाणच्या मतदानात एक लाख साठ हजार झाल्यानंतर तो उमेदवार दहा हजारने निवडून आला, म्हणजे अगेन्स्ट B J P.
हम्म. बरोबर. Against B J P.
तर ही कॅल्क्युलेशन असतात. म्हणजे विधानसभात आता ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा भाजपच्या डो जे डोक्यात आहे की सहा विधानसभा आहेत, एक समजा आपल्याला विरोध करणारा मतदारसंघ आहे तो जाईल ह्याच्याकडे विधानसभेकडे, पण बाकीचे येतील, ह्या कॅल्क्युलेशनवर त्यांचे नेते लढत आहेत.
बरोबर.
आता आपण येऊया कसबा विधानसभामध्ये. धंगेकरांना जी अपेक्षा होती की विधानसभा म्हणजे लोकसभेच्या अंतर्गत जी विधानसभेमध्ये लीड मिळायला पाहिजे ते काही त्यांना अपेक्षेप्रमाणे मिळालेलं नाही, हा एक मुद्दा झाला.
हम्म. नाही मिळालं.
आणि काँग्रेसमध्ये एकीकडं अंतर्गत जे काय वाद म्हणूया, वाद सुरू आहेत, त्याच्या उलट मला परिस्थिती आज भाजपमध्ये दिसतीये की अर्ज भरण्यापासून ते आत्ता आज अखेर जो हेमंत रासनेंना जो प्रतिसाद आहे, जो त्यांना रिस्पॉन्स आहे किंवा त्यांच्या पक्षातनं जे नेते त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, म्हणजे असं म्हणावं लागेल की मुरलीधर मोहोळ, श्रीनाथ भिमाले, श्री कोण धीरज घाटे किंवा गणेश बिडकर आणि स्वतः रासने, हे पाच जण जे आहेत कसब्यावरती ज्यांचा इम्पॅक्ट आहे, हे पाचही जण आज एकजुटीनं काम करताना दिसलेत, अर्ज भरायच्या दिवशी एकत्र दिसलेत आणि पूर्ण चार्ज आता हा मुरलीधर मोहोळांनी घेतलेला असल्यामुळं आणि बाकी सक्रिय असल्यामुळं ही निवडणूक बऱ्यापैकी टफ जाईल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. धीरज घाटे. हम्म, हम्म, हम्म. एकत्र बरोबर.
म्हणजे मी असं म्हणत नाही आहे की धंगेकर गप्प आहेत किंवा त्यांची कॅल्क्युलेशन सुरू आहेत, ते लढत आहेत, पण त्यांना पहिला जो मुकाबला करायचा तो आपल्या पक्षातल्या लोकांशी करायचा आहे.
बरोबर. पक्षात राईट.
व्हेरॅज भाजपला तो मार्ग मोकळा आहे, ते म्हणजे त्यांना विरोध काढायचा नाही आहे, तो संपला. ब्राह्मणांनी विरोध केला तो संपला. आज तुम्ही बघा, बापट सरांच्या सुनबाई स्वरदा आणि टिळक घराणं हे पूर्णपणे हेमंत रासनेंचा प्रचाराला लागलेले आहेत.
हम्म, हम्म. राशन.
जे दोन दिवस मेळावे बघतोय आपण, वकिलांचा मेळावा झाला, काही अर्थतज्ञांचा झाला, क्रीडाविषयक झाला, ह्या प्रत्येक ठिकाणी रासनेंनी चांगली आघाडी घेतलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
धंगेकरांचंही काम चांगलं सुरू आहे, म्हणजे एकतर्फी असं नाही आहे, ही फाईट ही टफच होणार.
असं नाहीये. हा, हा, हा. सर शेवटाकडे येऊया.
भाजप पोटनिवडणुकीत हरले कसब्यामध्ये आणि ती जागा काँग्रेसला गेली. त्यानंतर भाजपने त्यातनं धडा काय घेतलाय आत्ताच्या निवडणुकीच्या संदर्भाने? कसबा जर का त्यांना परत मिळवायचा असेल तर आत्ता भाजपच्या रणनीत्या नेमक्या तुम्हाला दिसतायत कशा? काय धडा घेतलाय त्यांनी?
एक नक्की मी मगाशी थोडंसं आपल्याला क्ल्यू दिला होता की ज्या दिवशी hemant rasane चा पराभव झाला त्या दिवशी ते कामाला लागले.
हम्म. हम्म.
म्हणजे भाजपच्या वरच्या नेतृत्वानंच त्यांना क्ल्यू दिला होता की तुम्हालाच परत लढायचे. हे लेखी नसतं ह्या गोष्टी, ह्या अनऑफिशियल असतात.
समजून घ्यायचे असतं.
हां, पण दोन अडीच वर्ष आज रासनेंना आपण राबताना बघतोय.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्यासाठी आज मोठ्या सभा झाल्या पुणे किंवा पुणे परिसरात.
बरोबर.
आता कसबा मतदारसंघाची गंमत बघा की दोन भाग आहेत. शनिवारवाड्याच्या पलीकडचा भाग म्हणजे जुनं पुणं आणि नवीकडचा इकडचा भाग.
बरोबर.
त्यामध्ये जुनं शहर, रविवार पेठ, भोरेआळी, कस्तुरे चौकाची डावी बाजू, गणेश पेठेची डावी बाजू आणि घोरपडी पेठेची डावी बाजू हे फार मोठ्या प्रमाणात मतदान होतं. आणि हे एक गठ्ठा म्हणू शकत नाही, पण मोठं मतदान हे काँग्रेसला जातं, ते धंगेकरांचं मतदान असं मानायला हरकत नाही बऱ्यापैकी.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही आता प्लस मायनस होऊ शकतं, तिकडे यांची का काम नाही असं नाही म्हणू शकत आपण.
हो. हम्म, हम्म, हम्म.
पण इकडं पेठा ज्या आहेत, शनिवार, नारायण, सदाशिव, बुधवार पेठ, शुक्रवार पेठ, ह्या पेठांचा जो भाग आहे जो ब्राह्मण बहुल आपण म्हणू शकतो, तर हा मोठा भाग आहे.
हां.
पण इथलं मतदान पर्सेंटेज कमी असतं. तिथला प्रॉब्लेम हा आहे की त्यांना घराच्या बाहेर कोण काढणार.
हम्म.
तुम्ही जे म्हणला स्ट्रॅटेजीत काही बदल केला का, तर गेल्या काही दिवसामध्ये मी मगाशी म्हणले की आर एस एस किंवा त्यांच्या संघटनांनी, तरुणांनी ह्या पेठांमधने घरोघरी जाऊन तुम्ही मतदान करा, शंभर टक्के मतदान करा, तुम्ही तुमच्या आवडीच्या उमेदवाराला मतदान करा, असा जो हे घेतलेला आहे त्यामुळं हे मतदान चांगलं होईल यावेळेला, एवढंच मी सांगतो.
बर. हम्म. हो.
आणि ते बऱ्यापैकी रासनेच्या बाजूनं जाईल.
बर.
दुसरा मुद्दा जो अगदी पहिल्या दिवशी की सकल ब्राह्मण समाज ह्यांनी पत्रक काढलं होतं आणि त्यात त्यांनी वाद निर्माण झाला होता.
हम्म.
पण हे कसं असतं, हे पेल्यामधलं वादळ असतं, हे करायचं असतं.
हो.
काही काय म्हणतो आपण, मागण्या पदरी पाडून घ्यायच्या असतात. काही आपल्याला प्रत्येकाची काही इच्छा असते, मला महामंडळ मिळावं, मला हे अमुक मिळावं, अगदी त्याच्या पुढे जाऊन सांगतो पुण्याचा महापौर मिळावं, स्थायी समितीचं हे मिळावं.
बरोबर. बरोबर.
तर ह्या मागण्या पुढं रेटल्या जातात, ह्याच्यामध्ये वरिष्ठ लक्ष घालतात, त्यांना प्रॉमिस देतात.
बरोबर.
पुढं सत्ता येणार नाही येणार हा पुढचा भाग असतो, पण प्रॉमिस पदरी पाडून घेणं.
बरोबर.
अजून ते म्हणतात ना, ती म्हैस पाण्यात बसली आहे, ती म्हैस आहे का टोणगा आहे हे माहीत नाही, पण कॅल्क्युलेशन्स असतात ती.
हम्म. बरोबर.
तर यामध्ये बऱ्यापैकी भाजपच्या आर एस एसच्या संघटना कामाला लागलेल्या आहेत. दुसरा जो ब्राह्मणांचा मुद्दा येतो नेहमी, तर एक नक्की आहे की ब्राह्मणांनी मागच्या वेळी हा मुद्दा काढला होता मेधा कुलकर्णीच्या वेळेला, जेव्हा चंद्रकांत पाटील उभे राहिले तेव्हा आमचा उमेदवार काय आहे, पण त्याला त्यांना यश मिळालं, मेधा कुलकर्णींना राज्यसभा मिळाली.
हम्म, हम्म, हम्म. काय? बरोबर.
तसं इथे जे ब्राह्मण आहेत प्रमुख, अर्थात प्रमुख म्हणजे त्यांचा नेता शेवटी धीरज घाटे होते, त्यांची इच्छा होती धीरजना हे मिळावं, पण ठीक आहे ते शांत झाले, कामाला लागले, काहीतरी हे झालं.
हम्म.
पण एक लक्षात घ्या, आज धीरज घाटे सक्रिय झाले याचा अर्थ त्यांचा जो भाग आहे साने गुरुजी वसाहत, आंबील ओढा, हा संपूर्ण भाग त्यांच्या इशाऱ्याला हे करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. साने गुरुजी बसा.
त्यांची साथ मिळाली ना एकदम हेमंत भाऊ बऱ्यापैकी पुढं हे करू शकतील.
बरं. हम्म.
हे दोन्ही भाग आहेत, म्हणजे असे दोन उभी दरी आहे, इकडचा भाग रा रासनेंना, इकडचा भाग धंगेकरांना.
बरोबर. धंगेकरांना.
आणि मगाशी पुन्हा एकदा हा त्याच मुद्द्यावर येतो की जो उमेदवार इथं पंच्याऐंशी ते नव्वद हजार मतदान पाडेल तो जिंकणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे साधं कॅल्क्युलेशन आहे.
बरोबर.
ती कॅपॅसिटी आजच्या घडीला दोघांची आहे, पण आता प्रेडिक्शन म्हणा किंवा हे म्हणा माहीत नाही, अनुभव म्हणा, पण यावेळी पोटनिवडणुकीची परिस्थिती नाही आहे, दोघांची टफ फाईट आहे.
हां. हम्म.
आणि तुम्ही शेवटी मला विचारणार ते मी आधीच सांगतो की थोडंसं मला हेमंत रासनेंचं पारडं जड वाटते.
<laughs> अच्छा. अ, सर, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे की पर्सेंटेजचा खेळ आहे सगळा, की जी उभी दरी सांगितली तुम्ही, ज्या भागाकडनं जास्त पर्सेंटेज मतदान होईल त्याला अ, विजयाची माळ खेचता येईल अशी अशी एकंदरीत चित्र आहे.
शंभर टक्के.
अ, सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आकडेवारीनिशी अ, सांगितल्यात, सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्यात. त्याच्यावरनं आपल्या प्रेक्षकांना अंदाज आला असेल की कसब्याची नेमकी स्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे, कुठल्या वळणावर ही निवडणूक येऊन अ, ठेपलेली आहे. सर, खूप खूप आभार तुमचे. अ, परत परत बोलत राहूच राजकारणाच्या विषयावर.
येस, धन्यवाद, धन्यवाद.
तुर्तास इथेच थांबूया. आणि द पॉलिटिक्सच्या आपल्या नेहमीच्या सुज्ञ प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन की हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.